चांदूर बाजारचे माजी नगरसेवक गोपाल तिरमारे यांनी अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू यांच्यावर माढामध्ये असलेला फ्लॅट लपविण्याचा आरोप लावत पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. या संदर्भात अचलपूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आल्यावर आज निकालात आमदार बच्चू कडूवरील सर्व आरोप फेटाळण्यात आले.
अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू यांच्यावर चांदूर बाजारचे माजी नगरसेवक गोपाल तिरमारे यांनी मुंबई येथील म्हाडामध्ये असलेला फ्लॅट आपल्या विधानसभा नामनिर्देशनाच्या माहितीमध्ये लपवण्याचा आरोप लावत आसेगाव पोलीस स्टेशनमध्ये क्रमांक 446/2017 कलम 125 आमदार लोकप्रतिनिधी कायदा 1951 अंतर्गत तक्रार दाखल केली होती. या संदर्भात चांदूर बाजार न्यायालयामध्ये सदर प्रकरण चालल्यानंतर बच्चू कडू यांना 2 महिन्याची शिक्षा सुनावण्यात आली होती. या संदर्भात आमदार बच्चू कडू यांनी अपीलमध्ये जाऊन अचलपूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. आमदार बच्चू कडू यांचे वकील अधिवक्ता महेश देशमुख यांनी पैरवी करत सदर आरोप फेटाळले. या विषयामध्ये आमदार बच्चू कडू यांनी माहिती दुसऱ्या कॉलममध्ये दिली आहे. हे प्रकरण सिद्ध झालं असून आमदार बच्चू कडू यांच्यावर लावलेले सर्व आरोप हे फेटाळण्यात आले आहे आणि अचलपूर न्यायालयामध्ये त्यांना बरी करण्यात आलं आहे. पुन्हा एकदा आमदार बच्चू कडू यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
सिटी न्यूजवर सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आम्ही घेऊन येत आहे. अचलपूर न्यायालयाने एका प्रकरणामध्ये अचलपूरचे आमदार बच्चू कडू यांना बाइज्जत बरी केलेलं आहे. चांदूर बाजार नगरपालिकेचे माजी नगरसेवक गोपाल तिरमारे यांनी आरोप केला होता की आमदार बच्चू कडू यांचा मुंबईमध्ये म्हाडामध्ये त्यांचा फ्लॅट आहे, ती माहिती त्यांनी लपवलेली आहे. नामांकन अर्ज भरताना जेव्हा विधानसभेची निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये नामांकन भरताना त्यांनी माहिती लपवली या प्रकारचा आरोप होता. यामध्ये 2 महिन्याची शिक्षा चांदूर बाजार पोलीस स्टेशनमधून त्या म्हणजे गुन्हा दाखल झाला होता आणि 2 महिन्याची शिक्षा त्यांना सुनावली होती. यामध्ये डिफेन्समध्ये शहरातील सुप्रसिद्ध अधिवक्ता ॲडव्होकेट महेश देशमुख आपल्यासोबत आहेत. महेश देशमुख यांनी एक चांगला युक्तिवाद केला.
2014मध्ये बच्चू भाऊंनी जो नॉमिनेशन फॉर्म भरला होता त्यामध्ये म्हाडाच्या सदनिकेचा, मुंबईतील म्हाडाच्या सदनिकेचा उल्लेख टाळला असा आरोप होता. त्या संदर्भात चांदूर बाजार JMFC कोर्टाने बच्चू भाऊंना 125 ए पीपल रिप्रेझेंटेशन ॲक्टखाली 2 महिन्याची सजा सुनावली होती. त्याच्याविरुद्ध आम्ही इथं अपील केले आणि अपिलामध्ये मुद्दे मांडले की भाऊंनी ती सदनिकेची माहिती लपवली नसून ती माहिती दुसऱ्या कॉलममध्ये देण्यात आलेली आहे. भाऊचा कुठलाही उद्देश माहिती लपवण्याचा नव्हता, माहिती आहे त्याला त्या भाऊंनी माहिती लपवली असं म्हणता येणार नाही. आणि कुठल्याही 125 एच्या पीपल रिप्रेझेंटेशन ॲक्टची कॉग्निझन्स कोर्टाला घ्यायचं असेल तर तक्रार करायची असेल तर ती केवळ 1 वर्षाच्या आतमध्ये करावी लागते. सदर प्रकरणामध्ये 3 वर्ष उलटून गेल्यानंतर हेतुपुरस्परपणे ही कशी पॉलिटिकली मॅनेज मोटिवेटेड कंप्लेंट आहे हे आम्ही कोर्टाच्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला. आमचे सगळे मुद्दे कोर्टाने लक्षात घेतले आणि आमचं अपील अलाव करून बच्चूभाऊंच्या बाजूने निकाल दिला आणि बच्चूभाऊ निर्दोष आहे असे सांगितले. आज निकाल दिला.
देशमुख साहेब, जे महत्वाचे जे मुद्दे होते यामध्ये बच्चू भाऊवर जेव्हा आरोप केला की त्यांनी म्हाडाच्या फ्लॅटची माहिती लपवली, पण याच्यामध्ये बेस कोणता होता जे जे आपण एकदम चांगले मुद्दे घेऊन आपण लढलात आणि इथे अपीलमध्ये जिंकलात?
कुठलाही गुन्हेगारी प्रवृत्तीचं कार्य करत असताना त्यामध्ये माणसाचा उद्देश लागतो. उद्देश लागला तर ती संपूर्ण माहिती तो सगळी लपवेल. तो दुसऱ्या कॉलममध्ये कशाला दाखवेल? समजा दुसऱ्या कॉलममध्ये ती माहिती दिलेली आहे म्हणजेच त्या माणसाला ती माहिती लपवण्याचा उद्देश कुठेच नव्हता. आणि समोरच्या माणूस जेव्हा एखाद्या व्यक्तीविरुद्ध आरोप 3 वर्षांनी करतो आहे, जेव्हा की इलेक्शन पोर्टलवरती ती माहिती, त्यांच्या वेबसाईटवरच्या माहिती त्याच्या त्या दिवशी असते आणि सगळ्यांना माहीत असते, त्याच्यानंतर सुद्धा दुयातला तक्रार करताय, यांनी कशी पॉलिटिकली मॅनेज नंतर 3 वर्षांनी केली, त्यामध्ये पोलिसने कसा ॲक्टिव्ह रोल आपला निभावला, हे सगळं कोर्टाच्या लक्षात आम्ही आणून दिलं आणि आम्हाला कोर्टावरती पूर्णपणे विश्वास होता की कोर्ट आमची बाजू ऐकून घेईल आणि आम्हाला न्याय देईल.
अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू हे अचलपूर न्यायालयामध्ये बरी झालेले आहेत. ज्या प्रकारे गोपाल तिरमारे यांनी राजकीय दृष्ट्या जे आरोप केले होते ते अचलपूर न्यायालयामध्ये आज फेटाळले गेलेले आहे. ज्या प्रकारे आमदार बच्चू कडू यांना बदनाम केलं होतं, परंतु आमदार बच्चू कडू यांनी दुसऱ्या कॉलममध्ये आपली माहिती देण्याची माहिती इथे ॲडव्होकेट महेश देशमुख यांनी दिलेली आहे. आणि अचलपूर न्यायालयामध्ये न्यायाधीश रेहपाडे यांच्या कोर्टामध्ये बच्चूभाऊ हे बरी झालेले आहे आणि ही एक महत्त्वाची बातमी आहे राजकीय वर्तुळ क्षेत्रामध्ये आणि amravati जिल्ह्यामध्ये आज ही माहिती सिटी न्यूजच्या माध्यमातून आपल्याकडे पोहोचत आहे. मी कॅमेरामॅन ललित कांबळेसोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज अचलपूर.
सहाय्यक वकील ॲडव्होकेट सय्यद कलीम, ॲडव्होकेट आशिष बदरके यांनी काम पाहिलं असून जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक 2 चे न्यायाधीश RB Dehpade यांनी बच्चू कडू यांना बरी केलं.
अचलपूर मतदारसंघाचे आमदार यांच्यावर जे आरोप लावले होते आणि अचलपूरचे आमदार यांच्या बच्चू कडू यांना 2 वर्षाची शिक्षा चांदूर बाजार न्यायालयाने सुनावली होती, या संदर्भामध्ये काय नेमकं प्रकरण होतं आणि आपल्या प्रतिक्रिया काय आहे?
संबंधित प्रकरण 2014च्या निवडणुकीमधलं होतं. 2014मध्ये आमदार बच्चू कडू यांनी आपल्या जो नॉमिनेशन फॉर्म असतो त्या नॉमिनेशन फॉर्ममध्ये ती माहिती, सदनिकेची माहिती, म्हाडाचं प्रकरण होतं मुंबईमध्ये, बच्चूभाऊंनी घर घेतलं आहे, एवढं घर घेतल्यानंतर ती माहिती बच्चूभाऊंनी लपवली, अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो चांदूर बाजारचे नगरसेवक जे होते तत्कालीन काळातले गोपाल तिरमारे यांनी केला होता. गोपाल तिरमारे यांनी आरोप केला आणि तशा पद्धतीची तक्रार ही चांदूर बाजार पोलीस स्टेशनमध्ये झाली. चांदूर बाजार पोलीस स्टेशनतून हे प्रकरण चांदूर बाजार न्यायालयामध्ये गेलं. तत्कालीन काळात त्या न्यायालयाने आमदार बच्चू कडू यांना 2 महिन्याची शिक्षा सुनावली होती. प्रकरण अतिशय गंभीर होतं. नितेश, महत्त्वाचं आहे, प्रकरण एवढं गंभीर असताना भाऊंना शिक्षा झाली हे राजकीयदृष्ट्या खूप मोठं गाजावाजा तत्कालीन काळामध्ये झाला होता, परंतु त्याची त्या प्रकरणाची अपील अचलपूर न्यायालयामध्ये आज इथं झाली, तत्कालीन काळात झाली होती आणि आज त्याचा निर्णय झाला. त्या प्रकरणामध्ये कुठलंही तथ्य नाही. 2014 नंतर झालेलं प्रकरण 2017मध्ये तुम्ही जर त्याचा तक्रार दाखल करत असाल तर हा खऱ्या अर्थानं हा गुन्हा असू शकत नाही. पण ती सदनिका घेताना बच्चूभाऊंनी ते प्रकरण कुठेही लपवलं नव्हतं. अशा पद्धतीचा युक्तिवाद ॲडव्होकेट महेश देशमुख यांनी या अचलपूर न्यायालयामध्ये केला होता आणि त्या प्रकरणाचा खरं सार्थ आज इथं निघालेला आहे. बच्चूभाऊ आज निर्दोष झालेले आहेत आणि त्यांच्या चाहत्यामध्ये जो उत्साह आहे, आनंद आहे तो अति चांगल्या प्रकारचा आहे. आम्ही न्यायाची लढाई लढतो, आम्ही अन्याय कोणावर करत नाही, आम्ही खोटी माणसं नाही आहेत, अशाही पद्धतीची प्रतिक्रिया त्यांच्या तोंडून आज ऐकायला मिळते आहे. नितीश,
आपल्याला असं वाटते ललितजी की आता बदनाम करण्यासाठी बच्चू कडूला षडयंत्र रचला गेला आणि त्या कारण सर्व वर्तमानपत्रामध्ये बच्चू कडूंनी माहिती लपवली या प्रकारची आली आणि त्याच्यानंतर शिक्षा सुद्धा झाली, त्यानंतर असं सत्यता वाटत होती या प्रकरणामध्ये.
निश्चितच राजकीय अशा पद्धतीचा आरोप करताना राजकीय करिअर एखाद्याचं खतम होऊ नये, बंद पडू नये, त्याचा जो राजकीय परिणाम आहे, दूरगामी परिणाम हा समाज माध्यमावर जातो आहे, अशाही पद्धतीची प्रतिमा इथं बच्चू कडूंची निर्माण झाली होती. परंतु कसं नेमकं जे प्रकरण आहे आज इथं न्यायालयानं खरं ठरवलं, म्हणजे ज्या तक्रारकर्त्याचं म्हणणं आहे ते खोटं ठरवलं आणि जो आरोपी आहे आमदार बच्चू कडू त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यातून बच्चू कडूंना बाइज्जत बरी केलं. हीच आज सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आहे.